अबोली या मालिकेच्या 6 जुलैच्या भागामध्ये अबोली आता देशपांडे सरांना मारत असताना अंकुश आणि तिकडे श्रेयस येतात. अबोली, काय करतेस तू? देशपांडे सर म्हणतात, वेड लागले हिला, आत्ताच्या आत्ता हिला अरेस्ट करा. एका जजवरती हात उगारायला तिला लाज नाही वाटत? यावरती अंकुश म्हणतो, हे बघा, तुम्ही मला माझं काम सांगू नका, आता तुम्ही जज राहिलेले नाही आहात. आणि तो अबोलीला म्हणतो, अबोली, तुला समजायला नको का? हे तुझं वागणं कायद्याला सोडून आहे. तू कायद्याचं रक्षक आहेस ना, हे कायद्याच्या विरोधात काम कसं करतेस? देशपांडे सर म्हणतात, तुम्ही माझं ऐकणार नाही आहात का? आत्ताच्या आत्ता हिला अरेस्ट करा. अंकुश म्हणतो, मी तुम्हाला म्हटलं ना, तुम्ही जज नाही, तुम्ही मला अशी ऑर्डर देऊ शकत नाही. जज साहेब म्हणतात, अच्छा, म्हणजे तू कायद्याचा रक्षक आहेस तू, तरीसुद्धा कायद्याच्या विरोधात जाऊन तू काम करतोयस का? ठीक आहे, मी तुझीच कंप्लेंट करतो. मी जज नसलो तरी मी एक सामान्य नागरिक आहे आणि सामान्य नागरिकावरती उगाचच हल्ला करणाऱ्याला अटक करणं हे तुमचं काम आहे, नाहीतर बघ तुझ्या करिअरची कशी वाट लावीन ते मी. असं म्हणत जज साहेब आता मात्र अंकुशला आता ब्लॅकमेल करायला लागतात. अंकुशचा नाईलाज होतो, कारण अबोलीने कायदा हातात घेतल्यामुळे अबोलीला अटक करणं अंकुशला भाग असतं. अबोली म्हणते, सोडणार नाही मी तुला, लक्षात ठेव. एका निर्दोष माणसाला तू अडकवलेस, परशु दोषी नाही आहे, परशु निर्दोष आहे आणि तरीसुद्धा तू त्याला अडकवलेस, याचा मी बदला घेणार आणि तुला चांगलाच धडा शिकवणार. असं म्हणत अबोली आता मात्र इकडे देशपांडे सरांना चांगलाच धडा शिकवण्याचा निर्णय घेते, पण बिचारीच्या हातात काही नसतं आणि या सगळ्यामुळे आता मात्र अंकुश अबोलीला अटक करून जेलमध्ये आणतो. जेलमध्ये म्हणजे पोलीस स्टेशनला आणल्यावरती अंकुश चिडतो आणि हिला किती वेळा सांगितलंय की तुझ्या हातात काही नाही आहे, तरीसुद्धा जज साहेबांवरती हात उगारायला हिने कमी नाही केली. असं म्हणत अंकुश आता क्रिशला घडलेला प्रकार सांगतो. क्रिश म्हणतो, अबोली तू असं का केलंस? अबोली म्हणते, नाही, मी परशुला न्याय मिळवून देणार आहे. अंकुश म्हणतो, आता कसा न्याय मिळवून देणार आहेस? सगळं तुझ्या हातामधून निसटून गेलंय. मी तुला याआधी पण सांगत होतो, जी गोष्ट करशील ती विचार करून कर, पण तू विचार करून कोणतीच गोष्ट केली नाहीस. सगळं तुझ्या हातातून निसटलंय, आता तुझ्या हातात काही नाही आहे, तुझी वकिली पण तुझ्या हातात नाही आहे, त्यामुळे तू परशुला कसा न्याय मिळवून देणार आहेस? तुझा जॉब तू तुझ्या हातातूनच घालवून दिलायस. असं म्हणत अंकुश खूप चिडलेला असतो आणि अबोलीवरती राग राग काढत असतो. त्याला आता इकडे क्रिश शांत करतो, सर तुम्ही शांत व्हा, अबोली तू सुद्धा शांत हो. यावरती अंकुश म्हणतो, आत्ता मी केलं ते पोलीस ऑफिसरचं कर्तव्य होतं, पण यापुढे मी जे करणार आहे ते नवऱ्याचं कर्तव्य करणार आहे. क्रिश म्हणतो, सर काय तुमच्या डोक्यामध्ये आहे? यावरती आता अंकुश म्हणतो, मी ताबडतोब देशपांडे वकिलांकडे जाणार आहे आणि त्यांची माफी मागणार आहे. अबोलीने जे केलं त्यासाठी मी माफी मागून त्यांना सांगणार आहे की अबोलीला तुम्ही माफ करा, अबोलीच्या वतीने मी माफी मागतोय.
यावरती आता अबोली चिडते आणि खबरदार सर, तुम्ही त्या माणसाची माफी मागण्याची त्याची लायकी नाही आहे. अंकुश म्हणतो, आता जे काय करायचं ते मी करणार आहे, तू मध्ये पडू नको अबोली, असं म्हणत आता इकडे अबोलीवरती अंकुश चिडतो आणि क्रिशला अबोलीला जेलमध्ये टाकायला सांगतो. त्यानंतर क्रिश म्हणतो, मला वाटते सर तुम्ही एक काम कराल का, डायरेक्ट देशपांडे वकिलांसोबत कॉन्टॅक्ट करण्यापेक्षा तुम्ही ना त्यांच्या वकिलांना कॉन्टॅक्ट करा, त्या वकिलांना म्हणजे श्रेयसला कॉन्टॅक्ट करा आणि श्रेयसला जज साहेबांची अपॉइंटमेंट घ्या. अंकुश म्हणतो, तू म्हणतोयस ते बरोबर आहे क्रिश. अबोली नको नको म्हणत असताना अंकुश काही ऐकत नाही आणि तो ताबडतोब श्रेयसला कॉल करायला निघतो. श्रेयसला कॉल केल्यावरती अंकुश म्हणतो, खरं तर मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, मला जज साहेबांची माफी मागायची आहे अबोलीच्या वतीने आणि तिचं लायसन रद्द करण्यापासून थांबवायचं आहे. ही केस मागे घेतली जर जज साहेबांनी तर अबोलीचं लायसन रद्द होण्यापासून वाचलं जाईल. प्लीज तुम्ही याच्यामध्ये माझी गाठभेट घडवून आणाल शकाल का? यावरती लगेचच श्रेयस म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी ताबडतोब त्यांना फोन करतो, तुम्ही या, मी सुद्धा तुमच्यासोबत येतो. असं म्हणत श्रेयस देशपांडे वकिलांना रिक्वेस्ट करतो की अंकुश शिंदे यांना तुमच्याशी काही बोलायचं आहे. असं म्हणत मग मात्र अंकुश आणि श्रेयस हे दोघंजणं देशपांडेच्या केबिनमध्ये असतात. तोपर्यंत इकडे आता देशपांडे म्हणतात, बोला अंकुश शिंदे, काय बोलायचं तुम्हाला? अंकुश म्हणतो, सर मला तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहेत की अबोलीवरची केस तुम्ही प्लीज मागे घ्या. यावरती चिडलेले देशपांडे म्हणतात, अबोलीवरची केस मी मागे घेणार नाही, एका जजवरती हात उगारायची हिंमत कशी झाली तिची? यावरती अंकुश म्हणतो, ती रागाच्या भरामध्ये हे सगळं केलंय, तुम्ही तिच्यावरती प्लीज राग ठेवू नका, केस मागे घ्या, तिला तिचं वकीलपत्र परत मिळू दे. देशपांडे म्हणतात, बिलकुल नाही, माझ्यासारख्या मातब्बर वकिलावरती एखाद्या चिल्लर माणसाने असा हात उगारावा, चिल्लर माणसाने असे आरोप करावे, इतका काही मी आलतू फालतू नाही आहे. आणि ह्या अबोली शिंदेला तर मी चांगला धडा शिकवणार, चिल्लर आहे चिल्लर, माझ्यासमोर माझ्या लायब्ररीमध्ये असलेल्या पुस्तकांवरची धूळ आहे ती धूळ, असं म्हणत जज साहेब लिमिट क्रॉस करत असतात. अंकुशला राग येतो आत्तापर्यंत नॉर्मलप्रमाणे, आता अबोलीसाठी रिक्वेस्ट करणारा अंकुश अचानकपणे चिडतो, देशपांडेंची कॉलर धरतो, आत्तापर्यंत मी बरंच तुमचं ऐकून घेतोय, यापुढे अबोलीबद्दलचा मी एकही उणापुरा शब्द मी ऐकून सुद्धा घेणार नाही, ही गोष्ट तुम्ही ताबडतोब लक्षात घ्या. असं म्हणत मग मात्र आता इकडे चिडलेला अंकुश त्यांच्यावरती हात उगारतो आणि हात उगारल्यावरती मग मात्र आता इकडे श्रेयसमध्ये येतो आणि अंकुशला थांबवतो. अंकुश सर काय करताय तुम्ही? यावरती अंकुश म्हणतो, मगापासून मी बरंच ऐकलंय. यावरती जज साहेब म्हणतात, तू काय ऐकलेस? त्या अबोलीने माझा जो अपमान केलाय ना त्याचा आता मी बदला घेणार आहे आणि बघतोच ही अबोली पुन्हा कशी वकील बनते ते. असं म्हणत जज साहेब अंकुशला ओपन चॅलेंज देतात आणि सामंजस्याने बोलायला आलेल्या अंकुशचं बोलणं न ऐकून घेतल्यामुळे आता सगळीच सिच्युएशन वर्स्ट होते आणि अंकुश त्याला धमकी देतो, तू काय मला चान्स देणार? आता मात्र तुलाच मी धडा शिकवणार, अबोलीची मी मदत करणार आणि परशूला निर्दोष सिद्ध करण्यासाठी मी तिला मदत करणार, असं म्हणत अंकुश आता जज साहेबांना ओपन चॅलेंज देतो आणि तिकडून निघून जातो. तोपर्यंत इकडे रमा सांगत असते, काय ग मनवा, अबोली तिकडे ठीक असेल ना? यावरती मनवा म्हणते, काकी तू काळजी करू नकोस, अंकुश दादा आहे ना, तो घेईल तिची काळजी. तितक्यात तिथे आगीत तेल ओतायला नेहमीप्रमाणे नीता येते आणि काय ग, खिचडी बनवतेस का? कुणासाठी? अबोलीसाठी का? अगं पण अबोली, असं म्हणत ती अबोलीचा विषय काढणार. त्यावरती रमा म्हणते, नीता खबरदार, सारखं सारखं अबोलीबद्दल बोलायची तुला काय गरज आहे ग? एक तर तिच्या बिचारीवरती खूप सारे प्रॉब्लेम आणि संकट येत आहेत. नीता म्हणते, हे प्रॉब्लेम आणि संकट कुणामुळे येत आहेत ग? ती स्वतःच आहे या सगळ्याला कारणीभूत, तिलाच गरज आहे हे सगळं ओढवून घेण्याची. यावरती मनवा म्हणते, खबरदार, वहिनीबद्दल एक जरी शब्द बोललीस तर याद राख. नीता म्हणते, तू कोण ग मला सांगणार? माझ्या अंगावरती ओरडायचा तेवढी तुझी हिंमत नाही, तेवढी तुझी लायकी पण नाही आहे. तितक्यात तिथे अंकुश येतो. अंकुश आल्यावरती रमा म्हणते, अंकुश काय झालं रे? अंकुश घडलेला सगळा प्रकार सांगतो. मी देशपांडे सरांकडे गेलो होतो त्यांना रिक्वेस्ट करायला, पण त्यांनी काही ऐकूनच घेतलं नाही आहे. या सगळ्यामध्ये ते कोणतीही गोष्ट ऐकायला तयार नाही आहेत, कोणतीही गोष्ट मानायला पण तयार नाही आहेत, असं म्हणत अंकुश आता अंकुश रमाला घडलेला प्रकार सांगतो. रमाला अबोलीची खूप चिंता वाटत असते आणि कसं काय होणार हाच ती विचार करत असताना इकडे अंकुशला पण सगळी चिंता वाटत असताना तिकडे आता मनवा येते, दादा काय झालं? यावरती अंकुश म्हणतो, खरं तर माझं चुकलं, मी आज पोलीस स्टेशनला अबोलीच्या अंगावरती ओरडायला नको होतं. यावरती मनवा म्हणते, अबोली वहिनी काही तुझ्यावरती राग धरून बसणार नाही, तू छानपैकी टिफिन भर आणि अबोली वहिनीसाठी घेऊन जा आणि तिच्याशी चार शब्द बोल, तिला पण जरासं बरं वाटेल, असं म्हणत मनवा अंकुशला टिफिन भरून देते. मग अंकुश टिफिन घेऊन अबोलीला येतो भेटायला आणि अबोली खरं तर मला माफ कर ना. यावरती अबोली म्हणते, सर मी तुमच्यावरती रागवलेलेच नाही आहे, माझा राग मला स्वतःलाच आलाय की मी परशूला निर्दोष असताना सुद्धा निर्दोष सिद्ध करू शकले नाही. अंकुश म्हणतो, अबोली तुझ्या हातामध्ये आत्ता काही नाही आहे, तू परशूला निर्दोष सिद्ध करू शकत नाहीस. अबोली म्हणते, नाही सर, मी अजूनही हार मानलेली नाही आहे. देशपांडे सरांनी त्यांचा गुन्हा माझ्यासमोर कबूल केलेला आहे आणि आता मी त्यांना शिक्षा देणार. अंकुश म्हणतो, तू कशी काय शिक्षा देणार आहेस अबोली? तू चार घास खाऊन घे बरं. अबोली म्हणते, सर मला भूक नाही आहे. अंकुश म्हणतो, असं नाही, तू वेड्यासारखं करू नकोस, आत्ताच्या आत्ता चार घास खाऊन घे. अबोली म्हणते, सर मला खरंच कळत नाही आहे की या सगळ्यातनं बाहेर कसं पडायचं, परशूला कसा न्याय मिळवून द्यायचा. अंकुश म्हणतो, अबोली आपल्या हातातून सगळं सरलेलं आहे, पण अबोली हार मानायला तयार नसते. अबोली या सगळ्यामध्ये परशूला न्याय मिळवून देण्यासाठी आता प्रयत्न करणार असते. पण इकडे नीताची कारस्थानं थांबता थांबत नसतात. नीता आता हातोडा घेते आणि अबोली अंकुश शिंदे या नेमप्लेटवरती जोराजोरात मारते आणि अबोली आणि अंकुश हे दोन नावं वेगळी करते आणि ती म्हणते, हे बघ अगं, ही नेमप्लेट बघ, म्हणजे मी अबोली आणि अंकुश यांच्या नेमप्लेटवरती नाव तर हातोडा तर मारला, पण बघ गं दोघांची नावं वेगवेगळी झाली. हा काहीतरी संकेत आहे का दोघांना वेगळं करण्याचा नियतीचा? असं म्हटल्यावर ती रमा थोडीशी हदरते. रमा ते बघत बसते आणि हे नाव वेगळं झालं म्हणजे खरंच अंकुश अबोली वेगळे होणार की काय? तोपर्यंत अंकुशला क्रिशचा कॉल येतो, सर सर, त्या पेनड्राईव्हमध्ये एक फोटो सापडलाय, तो फोटो क्लू होऊ शकतो. अंकुश म्हणतो काय? मग अंकुश अबोलीला म्हणतो, अबोली आपल्याला खूप मोठा क्लू सापडलाय, चल. तोपर्यंत नीता पाहते तर आता इकडे दोघंजणं म्हणजे आता इकडे आलेला असतो तो म्हणजे श्रेयस आणि अबोली बोलतायत. तिला कळतं की श्रेयसला प्रेम असलेली व्यक्ती ही अबोली आहे. तोपर्यंत अंकुश म्हणत असतो, अबोली चल, पेनड्राईव्हमध्ये खूप महत्त्वाचा पुरावा आहे. आता तो पुरावा काय आहे हे मात्र पाहणं रंजक ठरणार आहे.